तर आजचा आपला घोड आहे, अंधारे खोलीत म्हातारे मेले, पाच जण धावलं तर दोघांच नेले. हां, आणि त्यालाच अनुसरून एक कमेंटमध्ये आलता काल, त्या मी वाचतो. आसडली डोशी टाकली भीतीवर. ह्या दोन्ही सारखेच आहे. याचा उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचा आहे. आता आपला कालचा काय होता? वाकी तिकी कुहुबाय, तीन डोक्या 10 पाय. हां, वाकी तिकी कुहुबाय म्हणजे नांगर, दोन बैला आणि एक आऊतकरी. हे आपला उत्तर आहे. आला लक्षात? बरेच जणांनी, बरेच ना म्हणजे सगळ्यांनी जवळजवळ बरोबर उत्तरा दिली. माझा एक गैरसमज होता का ह्या बा पूर्वापार चालत आलेला आपला ह्या लोकसाहित्य आता नामशेष झाला असेल, पण आजही त्या आजची पिढीत रुजला आहे, ही फार मोठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि आता तर त्या आपल्या सोशल मीडियावर येतं, म्हणजे ते अजून कितीतरी काळ चालणार आहे. हां, अतिशय सुंदर. अजून मला काय सांगायचं आहे, वाकी तिकी कुहूबाय, तीन डोक्या 10 पाय, ते नांगराला कुहूचं नाव का दिलं असेल? कुहू म्हणजे कोकिळा. तर पहा, आदिवासी माणूस किती हुशार आहे. उन्हाळ्यात करुंदा पिकवायच्या टायमात आखे रानात ते कोकिळेचाच आवाज राहतो, कुहूचाच आवाज राहतो. मग लोक सांगत आहे, हे बुवा आता करुंदा बुवा पिकवते बुवा कुहू. तसाच पावसाळ्यात आवणीच्या टायमात आखे रानात हे आऊतकऱ्याचाच आवाज राहतो. मग तो बैला हाकताना, गाणा म्हणताना, काय तो बैला हाकताना काही सांगतो, शिव्या पण देतो कधी कधी. म्हणजे आखे रानात ते आऊतकऱ्याचाच आवाज राहतो, म्हणून त्याला कुहू नाव दिला असावा. कुहू करुंदा पिकवते आणि हा आपला शेतकरी अन्नधान्य पिकवतो, म्हणून कुहू नाव दिला असावा असा मला वाटत. हां, मग सांगा, ह्या जे आपले घोडं आहेत किंवा लोकगीतं आहेत किंवा अनेक अजून लोकसाहित्य आहे, ह्या मौखिक पद्धतीने फार पूर्वीपासून चालत आलेलं आहे. आहे का नाही? त्या कुठं लिखित नाही, आज्या पंजापासून ते आपल्या पावत आलं आहे. मग ह्या जर अनादी काळापासून आहे, तर मग मला तुम्ही सांगा, जगातला, हे विश्वातला पहिला कवी लेखक कोण असावा? आदिवासी माणूस साहजिकच. हां, तर आपला आजचा घोड आहे, अंधारी खोलीत म्हातारी मेली, पाच जण धावले तर दोघांच नेले, किंवा आसडली डोशी टाकली भीतीवर. तशीच कमेंटमध्ये अतिशय सुंदर सुंदर घोडं आले आहे. त्याची काहीची उत्तरं मला माहीत आहेत, काहीची मला माहीत नाही. तुम्हाला नक्की माहीत असणार हे 100%. आता पहा, पहिला काय आलता? आसडले डोशी टाकले भीतीवर, हे आपला आजचा आहे, तर तुम्ही उत्तर द्या. नंतर काय आहे? उघड झाकण खाय खिचडी, होडी होडी कुत्री देवावर मुत्री. याचा उत्तर नारळ. आठ बुडं तठ निघ सुई. हरण पळ दूध गळ, याचा उत्तर आहे जाता, जे आपण दळतो. खायला तर खाला पण उघडून नाही पाहिला, याचा उत्तर मला माहीत नाही, तुम्ही सांगा. दुसरं आहे तीन चाकू 12 डाकू, सोपं आहे, घड्याळ. नंतर अजून एक आहे, मरेल कुत्र्याला मी चालताना पाहिला, याचा उत्तर मला माहीत नाही, तुम्हाला असेल तुम्ही कमेंटमध्ये सांगा. हां, तर आजचा आपला परत एकदा, अंधारी खोलीत म्हातारी मेली, पाच जण धावलं तर दोघांच नेली. त्याला अनुसरून काय आहे? आसडले डोशी टाकले भीतीवर. कमेंटमध्ये नक्की टाका. धन्यवाद.